नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून मद्यपान म्हणजे काय, मद्यपान करण्याचे काय दुष्परिणाम होतात याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. मद्यपान म्हणजे काय? मद्यपान सेवनाचे कोणते परिणाम होतात? याचे उत्तर एक, काही पदार्थाचे किण्वन करून त्यापासून अल्कोहोल हे रसायन बनवले जाते. या अल्कोहोलपासून मद्यनिर्मिती केली जाते. मद्यसेवन हे व्यसन होऊ शकते. या नशेचे दुष्परिणाम मात्र कायमस्वरूपी होतात. अल्कोहोलमुळे चेतासंस्था, मेंदू, यकृत यांची कार्यक्षमता कमी होते. मद्यपी माणसाचे आयुष्यमान कमी होते. मद्यनिर्मितीची प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने झाल्यास विषारी व जीवघेणी रसायने बनतात. पौगंडावस्थेतील मुलांच्या मेंदूचे कार्य व्यवस्थित होत नाही. मेंदूमध्ये स्मृती व शिकण्याची क्षमता कमी होते. सारासार विचारशक्ती खुंटते. मद्यपी माणसाला नेहमीच शारीरिक, मानसिक, सामाजिक व कौटुंबिक समस्या निर्माण होतात. हे आहेत मद्यपान सेवनाचे दुष्परिणाम. मद्यसेवन हे कधीही वाईटच असते. उत्तर, मद्य तयार करताना चुकीच्या प्रक्रियामुळे विषारी मद्याची निर्मिती होते. अशा मद्याच्या सेवनाने मृत्यू ओढवतो. मद्यातील अल्कोहोलमुळे चेतासंस्था व मेंदू यावर विपरीत परिणाम होतात. यकृत व वृक्क यांचे कार्य बिघडते. मद्यपींचे आयुष्यमान कमी होते. विद्यार्थ्यांच्या मेंदूची स्मरणशक्ती, शिकण्याची क्षमता आणि सारासार विचारशक्ती नष्ट होते. मद्यामुळे सामाजिक आणि कौटुंबिक समस्या निर्माण होतात. त्यामुळे मद्यसेवन कधीही वाईटच असते.
वारंवार, नियमित किंवा जास्त प्रमाणात मद्यपान केल्याने मानवी मेंदूतील रसायनांमध्ये व्यत्यय येतो, जे चांगल्या आणि निरोगी मानसिक आरोग्यासाठी आवश्यक असतात. त्यामुळे मद्यपान केल्यानंतर आपल्याला आराम आणि आराम वाटू शकतो. परंतु दीर्घकाळात अल्कोहोलचा मानसिक आरोग्यावर गंभीर आणि नकारात्मक परिणाम होतो, ज्यामुळे नैराश्य आणि चिंता निर्माण होते आणि तणावाचा सामना करणे कठीण होते. वारंवार अल्कोहोल सेवनाचे मानसिक परिणाम यात योगदान देऊ शकतात. अल्कोहोलिक हेपेटायटीस आणि यकृताचा सिरोसिस, कुपोषण आणि जीवनसत्वाची कमतरता, चिंता आणि चिडचिडेपणासह सतत मूड बदलणे, निद्रानाश आणि बदललेली झोप पद्धत, आकांक्षाचा धोका, कमकुवत रोगप्रतिकारशक्ती म्हणजेच तुम्ही जास्त वेळा आजारी पडू शकता, कामवासना आणि लैंगिक कार्यात बदल होणे असे काही दुष्परिणाम मद्यपान केल्याने मानवी शरीरावरती दिसून येतात. वारंवार मद्यपान करण्याचे दीर्घकालीन परिणाम. कालांतराने जास्त प्रमाणात मद्यपान केल्याने दीर्घकालीन आजार आणि इतर गंभीर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. या आरोग्य धोक्यांमध्ये उच्च रक्तदाब, हृदयरोग, स्ट्रोक, यकृत रोग आणि पचन समस्या यांचा समावेश असू शकतो. महिलांमध्ये स्तनांचा कर्करोग, तोंड, घसा, अन्ननलिका आणि गुदाशय कर्करोग. वारंवार मद्यपान करण्याचे काही इतर दीर्घकालीन परिणामही हे असू शकतात. तंद्री आणि दिशाभूल होण्याची भावना निर्माण होणे, मूड बदलतो, वाढलेली प्रतिक्रियाची वेळ, आवेगपूर्ण वर्तन, मंद किंवा अस्पष्ट बोलणे, मळमळ आणि उलट्या, अतिसार, डोकेदुखी, श्रवण, दृष्टी आणि आकलनात बदल होतो, समन्वय कमी होणे, लक्ष केंद्रित करण्यात किंवा निर्णय घेण्यात अडचण येणे, चेतना कमी होणे किंवा स्मरणशक्ती कमी होणे, बहुतेकदा ब्लॅकआउट्स म्हणतात.
मद्यपानामुळे कालांतराने एखाद्याच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. जर एखादी व्यक्ती नियमितपणे मद्यपान करत असेल आणि अनेक वर्षांपासून मद्यपान करत असेल तर हे परिणाम अधिक गंभीर आणि लक्षात येण्यासारखे असू शकतात. आरोग्याच्या समस्यांशी संपर्क साधल्यानंतरही वारंवार मद्यपान करणे ही लक्षणे आहेत. मद्यपान करणाऱ्यांना दररोज एक पेय घेऊन सुरुवात करता येते. त्यांच्या मद्यपानाच्या पद्धती आणि प्रमाणाबद्दल त्यांना दोषी वाटू शकते आणि मद्यपानाचे प्रमाण कमी करण्याची इच्छा असते आणि प्रत्येक वेळी ते ते करत नाहीत. जे लोक दहा वर्षांहून अधिक काळ दररोज ऐंशी मिलीपेक्षा जास्त अल्कोहोल घेतात त्यांना अल्कोहोलिक हेपेटायटीस आणि सिरोसिस होण्याचा धोका जास्त असतो, त्यामुळे ज्यामुळे वेदनादायक मृत्यू होऊ शकतात.